उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
विधानभवनात ऑनलाईन रमी खेळणाऱ्यांचे सरकार आम्हाला नको, तर सरसकट कर्जमाफी देणाऱ्या उद्धव ठाकरेंचंच सरकार हवे, अशा शब्दात आपला संताप व्यक्त करत धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील कर्जमुक्त शेतकरी महिलांनी थेट कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना लक्ष्य केले आहे. कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संतप्त झालेल्या या महिलांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना शेतकऱ्यांचे प्रतीक असलेले नांगराची प्रतिकृती आणि आभारपत्र पाठवून आपला पाठिंबा दर्शवला आहे. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधानभवनात ऑनलाईन रमी खेळताना व्हिडिओ समोर आल्यानंतर राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. याचा तीव्र पडसाद धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातही उमटला. उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री कार्यकाळात मिळालेल्या दोन लाख रुपयांच्या सरसकट कर्जमाफीमुळे कर्जमुक्त झालेल्या शेतकरी महिलांनी एकत्र येत या घटनेचा तीव्र निषेध केला. एकीकडे शेतकरी संकटात असताना राज्याचे कृषिमंत्री विधानभवनात तीन पत्त्यांचा डाव मांडताना हे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे आहे, अशी संतप्त भावना या महिलांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रात नुकतंच पावसाळी अधिवेशन झालं. या अधिवेशनात कोण्या आमदारांनी टॉवेल बनेनवर हाणामारी केली तर कोणी सुटाबुटात केली. महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी तर थेट सभागृहात रमीचा डावच मांडला. हे सगळं अधिवेशनाचा काळ पाहिल्यानंतर आम्हा तमाम शेतकऱ्यांना आठवलं सन्माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असतानाच झालेलं पहिलं अधिवेशन, ज्या अधिवेशनात सन्माननीय उद्धव साहेबांनी मी महात्मा फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची दोन लाखांची सरसकट कर्जमाफी जाहीर करतो आहे अशी घोषणा करत तमाम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आनंदाचा आश्चर्याचा धक्काच दिला. आम्हाला हे रमीचा डाव खेळणाऱ्यांचं सरकार नको, तर आम्हाला शेतकऱ्यांना कर्जमाफीची हमी देणाऱ्यांचं, सन्माननीय उद्धव साहेबांचं, शेतकऱ्यांच्या कैवाऱ्यांचं सरकार पुन्हा हवं. या आज महिला जमल्यात, या महिला उद्धव साहेबांच्या कार्यकाळात कर्जमाफी कर्जमुक्त झालेल्या शेतकरी महिला, ज्यांना कपाशी किंवा सोयाबीनला उद्धव साहेबांच्या काळात ऐतिहासिक भाव मिळाला. कोरोनाच्या काळात सन्माननीय उद्धव साहेबांनी महाराष्ट्राला कुटुंब प्रमुख म्हणून आधार दिला. हे सगळं आम्हाला दिल्यानंतर आपल्याकडे म्हटलं जातं, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं, घेणाऱ्याने एक दिवस देणाऱ्याचे हात धरावे. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या संकट काळात उद्धव साहेब आपण आमच्या पाठीशी उभे राहिलात. आज आपला वाढदिवस, वाढदिवसानिमित्त आम्ही तमाम महिला ज्यांनी खरंच ज्यांच्यासाठी तुम्ही आमच्यासाठी खूप केलं, अशा तमाम महिलांकडनं आपल्याला आम्ही आभारपत्र पाठवत आहोत. त्याचबरोबर हे शेतकऱ्यांचं प्रतीक असणारे नांगर आम्ही पाठवत आहोत. हे जे चुकीचं सरकार बसलंय, रमीचा डाव मांडणारं सरकार बसलंय, हे काढून पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं कैवारी असणाऱ्या सरकारची पुन्हा पेरणी व्हावी यासाठी हे शेतकऱ्यांचं प्रतीक असणारे नांगर आम्ही तमाम महिला आभारपत्रासोबत आपल्याला भेट देत आहोत. आपल्याला या वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्य लाभो आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत विधानसभागृहात आपण पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीची घोषणा करावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला उदंड आयुष्य लाभो ही पुन्हा एकदा सदिच्छा व्यक्त करतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.